नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीमध्ये जर मित्रांनो तुम्ही यशस्वी हो होऊ इच्छित असाल तर मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही बऱ्याच दिवसापासून पोलीस भरती देत असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही ह्या पोलीस भरतीमध्ये जर पहिल्यांदाच प्रयत्न करत असाल किंवा दुसरा तुमचा प्रयत्न असेल तर पोलीस भरतीमध्ये यशस्वी होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज देणार आहे. तर मित्रांनो पहा, तुम्ही पोलीस भरती करता, पहा तुम्ही पोलीस भरती करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाजवळ घेऊन जाणारी गोष्ट म्हणजे ती कोणती असती, तर तीच गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो व्हिडिओ छोटाच असणार आहे परंतु व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम मित्रांनो तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असताना तुम्ही काय केलं पाहिजे. सर्वप्रथम मित्रांनो पोलीस भरतीची तयारी करत असताना तुम्ही पी वाय क्यूचं पुस्तक घेतलं पाहिजे. पी वाय क्यूचं एक पुस्तक घेतलं पाहिजे आणि त्या पी वाय क्यूमधून जास्तीत जास्त क्वेश्चन केले पाहिजे. तसंच मित्रांनो पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन हे रिपीटेड असतात, त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर तुमच्याकडे एक पी वाय क्यूचं कुठलं तरी एक पुस्तक असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे पोलीस भरतीमध्ये यशस्वी होण्यासाठी मराठीसारखा विषय तुम्हाला पैकीच्या पैकी गुण घेऊन देऊन जातो, गणित बुद्धिमत्ता हे सुद्धा विषय तुम्हाला पैकीच्या पैकी गुण देऊन जातात आणि जी केसाठी जास्तीत जास्त पी वाय क्यू करायचे आहे. तर मित्रांनो मराठीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक यूज करायचं आहे. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला अनिल अंकल की बुद्धिमत्तेसाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणितासाठी तुम्हाला कोकिळा प्रकाशाचं पुस्तक यूज करायचे आणि जी केसाठी एकनाथ पाटलाचा ठोकळा किंवा जास्तीत जास्त पी वाय क्यू क्वेश्चन तुम्हाला करायचे. आता मित्रांनो पी वाय क्यू क्वेश्चन करायचे कशासाठी? पी वाय क्यू करत असताना पहा, बरेच विद्यार्थी पी वाय क्यू म्हणजे काय करतात, फक्त पुस्तक घेऊन येतात आणि पी वाय क्यू क्वेश्चनमध्ये काय करतात, क्वेश्चन वाचतात आणि आन्सर वाचतात. तसं करायचं नाही. तसं जर तुम्ही पी वाय क्यू जर केलं तर त्याला काही अर्थ असणार नाही, लक्षात ठेवा. जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल पोलीस भरतीमध्ये होणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये तर मित्रांनो तुम्ही पी वाय क्यू म्हणजे जर तुम्हाला एखादा प्रश्न गणिताचा विचारला असेल रेल्वेवरचा, मग रेल्वेवरचा जर प्रश्न विचारला तर रेल्वेच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न येतात, त्याचे बेसिक काय, बेसिकपासून मग कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी मित्रांनो पी वाय क्यू बरोबर त्याच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न फिरतात हे तुम्हाला माहीत असणं खूप आणि खूप गरजेचं असतं. जे विद्यार्थी जास्तीत जास्त पी वाय क्यू करतात ते मित्रांनो जास्तीत जास्त यशाच्या जवळ जातात. बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातलं मित्रांनो तुम्हाला संपूर्ण जे काही मराठी व्याकरणामध्ये पाठीमागचे जे काही क्वेश्चन ते जास्तीत जास्त तुम्हाला करायचे. त्याच्यामध्ये सिनोनिम्स आणि अँटोनिम्स म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे करून जायचे आणि मित्रांनो जास्तीत जास्त पी वाय क्यू तुम्हाला करायचे. तर मित्रांनो आपण हीच गोष्ट लक्षात ठेवू, जर तुम्हाला यशाच्या जवळ जायचं असेल तर तुम्हाला पी वाय क्यू करणं खूप गरजेचं असतं. आणि बरेच विद्यार्थी महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमत्ता हा जो काही सब्जेक्ट जे विद्यार्थी बारावीची तयारी करतात म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी आर्ट जास्तीत जास्त केले असतं तर त्या विद्यार्थ्याचा संबंध दहावीच्या नंतर गणितासोबत तुटलेला असतो, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला गणित हे अवघड जातं. त्यामुळे मित्रांनो गणितामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो. तुम्हाला सुद्धा मित्रांनो गणित या विषयामध्ये जर प्रॉब्लेम असेल पोलीस भरती करत असताना तर मित्रांनो आपण पोलीस भरतीसाठी पी वाय क्यू सिरीज चालू केली. या पी वाय क्यू सिरीजमध्ये मित्रांनो आपण वेगवेगळ्या जिल्ह्यामधले जे काही प्रश्न मोस्ट रिपीटेड आहेत ते प्रश्न आपण घेत आहोत आणि त्याच्या अनुषंगाने पूर्णपणे विश्लेषण करत आहोत. पहा, गणित हा विषय मित्रांनो कन्सेप्टवर शिकण्याचा विषय. ज्यावेळेस तुमची एखादी कन्सेप्ट क्लिअर होती त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला ते काही त्याचे शॉर्टकट ट्रिक असतात ह्या तुम्हाला समजण्यासाठी मदत होती. सर्वप्रथम मित्रांनो शॉर्टकट ट्रिकने जाण्याच्या ऐवजी बेसिक शिका. बेसिक शिकल्याच्या नंतर आपोआप तुमच्या शॉर्टकट ट्रिक ह्या उपलब्ध होत असतात किंवा आपोआप तुमच्या त्या डेव्हलप होत असतात, हे लक्षात ठेवा. किंवा कोणतीही शॉर्टकट ट्रिक समजण्यासाठी तुमचं बेसिक हे क्लिअर असणं गरजेचं असतं गणित या विषयामध्ये. त्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय मित्रांनो कन्सेप्टवर आधारित आहे, त्यामुळे या विषयामध्ये बिलकुल घाई करू नका. त्याच्यामधली जी काही कन्सेप्ट असते ही कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करा आणि त्यानुसार मित्रांनो तुम्ही अभ्यास करा. जर मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये जर कन्सेप्ट क्लिअर जर करत जर गेले तर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जे काही गणिताचे क्वेश्चन विचारले जातात यामध्ये मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के चांगल्या प्रकारे मार्क येतील आणि तुम्हाला यश मिळत जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण जी काही पी वाय क्यू सिरीज चालू केली ही पी वाय क्यू सिरीज रात्री दररोज नऊ पी एमला असते, म्हणजे रात्रीला नऊ वाजता असते. तर रात्रीच्या नऊ वाजता तुम्ही जॉईन करायला या ठिकाणी विसरू नका. आणि पी वाय क्यू मधले संपूर्ण क्वेश्चन मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे आहेत, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी ही सिरीजचं मी जी काही चालू केली त्याचा लाभ घ्या, सर्वांसाठी फ्री असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्यांना याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, करत राहा पी वाय क्यू. आणि मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पी वाय क्यू करत असताना त्याच्या अवतीभोवती कशा स्वरूपाचे प्रश्न फिरतात हे प्रश्न सुद्धा मी तुम्हाला त्या पी वाय क्यू मध्ये सांगत असतो. म्हणजे मित्रांनो एक प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला तीन ते चार मिनिट या ठिकाणी मी स्वतः तुम्हाला वेळ देतो, जेणेकरून मित्रांनो तुमचा सुद्धा या ठिकाणी सराव व्हावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्या अवतीभोवती कसे फिरतात हे सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न कसे फिरतात हे सांगत असतो. त्यामुळे आपली पी वाय क्यू सिरीज करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद. एक वेळेस पी वाय क्यू सिरीज पहा मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही कंटिन्यू ती सिरीज करत राहाल. Thank you, धन्यवाद. Take care, bye bye.